हिमालयात kakbhushandi ताल नावाचे एक तळे आहे. इथं बर्फ पडला की भारतात थंडी पडायला सुरुवात होते असे मानले जाते. इथे लोक फिरायला नाही तर दर्शन घ्यायला जातात, कारण याच जागेवर kakbhushandi यांनी गरुडाला रामायण सांगितले होते. kakbhushandi म्हणजे माणसाचा चेहरा आणि कावळ्याचे शरीर असलेलं रामचरित्र मानसमधील एक पात्र. काकभुशुंडीविषयी म्हणलं जातं की त्यांनी 11 वेळा रामायण आणि 16 वेळा महाभारत हे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. म्हणजेच रामायण महाभारत पुन्हा पुन्हा घडत राहतं आणि हे सर्व त्यांनी टाईम ट्रॅव्हलद्वारे पाहिलं आहे. ते कसं काय ते बघूया. संत तुळशीदास यांनी लिहिलेल्या रामचरितमानस आणि इतर अनेक कथासहित रामचरितमानसमधल्या कथेनुसार kakbhushandi हा एक साधा व्यक्ती होता. तेव्हाच्या व्यवस्थेनुसार तो शूद्र जातीचा होता. प्रचंड बुद्धिमान असणारा काग हा शंकराची आराधना करायचा. शंकर भगवानवर त्याची प्रचंड भक्ती होती. महादेव ही जगात सर्वोच्च देवता आहे असा त्याचा समज होता. त्यात काकभुशुंडीचे गुरु हे वैष्णव होते. ते भगवान विष्णूची आराधना करायचे. असाच सल्ला त्यांनी आपल्या शिष्य काकभुशुंडीलाही दिला. पण kakbhushandi मात्र त्यांच्या सल्ल्यानुसार भगवान विष्णूची आराधना करायला नकार देत होता. आपल्या गुरुचा तिरस्कार करायला सुरुवात त्याने केली होती. त्यासोबतच तो विष्णूचाही तिरस्कार करायला लागला. ही गोष्ट जेव्हा महादेवाला समजली तेव्हा त्यांनी आपला भक्त असूनही विष्णूचा तिरस्कार करणे या कारणामुळे काकभुशुंडीला शाप दिला. तू पुढे 1000 जन्म साप म्हणून जन्माला येशील. काकभूषण गयावया करत शाप मागे घेण्याची विनंती महादेवाकडे करू लागला. शंकराने शाप मागे घेतला नाही, उशापही दिला नाही, पण एक आशीर्वाद मात्र दिला की हे 1000 जन्म संपले की तू ऋषी म्हणून जन्माला येशील आणि रामभक्त होशील. रामचरितमानसमधल्या कथेनुसार काकभुशुंडीचा पहिला जन्मही अयोध्येमधलाच होता आणि सर्पयोनीमधले 1000 जन्म संपल्यानंतर kakbhushandi पुन्हा अयोध्येमध्ये जन्माला आला. या जन्मात त्याला लोमश ऋषी नावाचे गुरु भेटले. त्यांच्याकडून kakbhushandi दीक्षा शिक्षण घेत होता. पण लोमश ऋषी निर्गुण पुजारी होते. ते मूर्तिपूजनास प्रमाण मानत नव्हते. काकभुशुंडीने यावर आक्षेप घेतला आणि लोमश ऋषीचा तिरस्कार करायला सुरुवात केली. यामधून दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. एकदा असाच वाद होत असताना लोमश ऋषींना प्रचंड राग आला व त्यांनी संतापामध्ये काकभुशुंडीला शाप दिला की तू कावळा होशील. मग या शापामुळं kakbhushandi माणसाचा चेहरा पण कावळ्याचे शरीर असं रूप त्याला मिळाले. ही सर्व कथा श्रीरामाच्या जन्माच्या आधी घडली होती. त्यामुळे जेव्हा रामाचा जन्म झाला तेव्हा काकभुशुंडीने कावळ्याच्या रूपामध्ये रामाचा जन्म पाहिला. रामाला मोठं होताना पाहिलं. एकदा श्रीराम समोर दिसणारा कावळा पकडण्याचा प्रयत्न करू लागले, पण तेव्हा काकभुशुंडीच्या मनात राम खरंच दिव्य पुरुष आणि विष्णूचा अवतार आहे का याबद्दल शंका निर्माण झाली आणि त्याने रामाच्या हातातून निसटून उडून जाण्याचा प्रयत्न केला. तो आकाशात उंच उडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला सतत आपण रामाच्या जवळच आहोत असा भास व्हायचा.
जेव्हा त्याने नीट डोळे उघडून पाहिलं तेव्हा आपण हसत असणाऱ्या रामाच्या जवळच आहोत हे त्याला समजलं आणि रामाच्या मुखात त्याने संपूर्ण ब्रह्मांड पाहिलं. तेव्हापासून kakbhushandi हा रामभक्त झाला. रामाच्या आयुष्यात घडणाऱ्या सर्व घटना त्याने अगदी जवळून पाहिल्या. रामचरितमानसमध्ये सुद्धा लिहिले आहे, या रामभक्तीच्या बदल्यात श्रीरामांनी काकभुशुंडीला वरदान दिलं की तुला मोक्षाची प्राप्ती होईल. पण यावर kakbhushandi म्हणाला की मला मोक्ष नको, मला कावळ्याच्याच रूपात राहायचं आहे आणि पुन्हा पुन्हा विष्णू अवतारही बघायचा आहे. त्यामुळे रामांनी मोक्षप्राप्तीऐवजी काकभुशुंडीला तुला हवं तेव्हा रामायण आणि महाभारत तसेच विष्णूचा कोणताही अवतार कधीही पाहता येईल असं वरदान दिलं. पृथ्वीवरील भूतकाळ आणि भविष्यकाळ दोन्ही बघता येईल हे वरदान मिळताच kakbhushandi अमर झाला. पण त्याचं हे अमरत्व सप्तचिरंजीवीमध्ये गणलं जात नाही, कारण अमरत्व वरदान असलेले सप्तचिरंजीवी हे कुठल्या ना कुठल्या कारणामुळे पृथ्वीवर आहेत असं सांगण्यात येतं. पण kakbhushandi मात्र फक्त श्री विष्णूंची भक्ती आणि विष्णू अवतार पाहण्यासाठीच पृथ्वीवर जिवंत आहे. kakbhushandi याने अनेक वेळा रामायण आणि महाभारत पाहिले आणि प्रत्येक वेळी परिणाम वेगळे होते आणि कथाही वेगळी होती. त्यामुळे जेव्हा पण टाईम ट्रॅव्हलचा विषय निघतो, म्हणजेच वेळेमध्ये मागे जाऊन मागच्या घटना बघणे किंवा वेळेमध्ये पुढे जाऊन पुढच्या घटना बघणे असा जेव्हा विषय निघतो तेव्हा काकभुशुंडीची गोष्ट तिथे हमखास निघतेच. काकभुशुंडीविषयी अजून एक कथा सांगितली जाते, ज्यामध्ये जेव्हा मेघनाथाने नागपाश अस्त्र सोडून राम लक्ष्मण यांना नागपाशमध्ये बांधले होते तेव्हा त्यांना मुक्त करण्यासाठी गरुड आले होते आणि त्यांची ही अवस्था पाहून गरुडाला वाटले की हे खरंच भगवान विष्णूंचे अवतार आहेत का, कारण साध्या नागपाशामध्ये ते अडकलेले होते. त्यांनी आपली शंका महादेवांकडे बोलून दाखवली. तेव्हा महादेवांनी त्यांना काकभुशुंडीकडे जा असा सल्ला दिला. तेव्हा kakbhushandi यांनी गरुडाला संपूर्ण रामायण कथा ऐकवली, जी त्याने आधीच पाहिली होती, अगदी वाल्मिकी ऋषी रामायण लिहिण्याच्या अगोदरच. काकभुशुंडीने ज्या ठिकाणी गरुडाला रामायण सांगितले त्या हिमालयातील ठिकाणास काकभुशुंडी ताल असं म्हटलं जातं, जिथं आपल्याला निसर्गाचं रौद्र रूप आणि शांत रूप एकाच वेळी अनुभवायला मिळतं आणि कानावर पडते ती कावळ्यांची कावकाव. पण तसं बघितलं तर या भागात कावळे कधीच दिसत नाहीत, मात्र कावळ्यांची पिसं मात्र हमखास बघायला मिळतात आणि हे रहस्य अजूनच सत्यतेचा इशारा देतं. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अवश्य करा. धन्यवाद.